The unique अकॅडमीने प्रकाशित केलेलं सामान्य विज्ञान हे पुस्तक इयत्ता ६वी ते १२वीच्या NCERT, ICSE board, Maharashtra state board आणि वैद्यकीय अभ्यासक्रमासाठी असलेल्या क्रमिक पुस्तकांवर आधारित आहे. मराठी माध्यमातून स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी सामान्य विज्ञान विषयावरील सर्व क्रमिक पुस्तकांमधील माहिती संकलित करून ती अधिक सोप्या, सुलभ भाषेत मांडण्याचा प्रयत्न या पुस्तकात केला आहे. तसेच यात जीवशास्त्र, रसायनशास्त्र आणि भौतिकशास्त्र या तिन्ही उपविषयांतर्गत येणाऱ्या घटक उपघटकांचा समावेश केला आहे. या जीवशास्त्र विषयातील प्राणीशास्त्र, वनस्पतिशास्त्र आणि आरोग्यशास्त्र हे परीक्षाभिमुख घटक समाविष्ट आहेत. रसायनशास्त्रातील मूलद्रव्य व त्यांचे वर्गीकरण, मिश्रण व संयुगे, आम्ल, आम्लारी, धातू, अधातू आणि धातू सदृश मूलद्रव्ये आणि विविध प्रकारच्या रासायनिक अभिक्रियांचे सविस्तर वर्णन दिलेले आहे. तर भौतिकशास्त्रातील भौतिक राशी, गती व गतिविषयक समीकरणे, बल, कार्य आणि ऊर्जा, प्रकाश, ध्वनी आणि विद्युत या घटकांचे विश्लेषण दिलेले आहे. या विषयातील संज्ञांचे, संकल्पनांचे स्पष्टीकरण देताना आवश्यक तिथे आकृत्या, तक्ते यांचा वापर केल्यामुळं विद्यार्थ्यांना ह्या विषयाचं सहजरित्या आकलन होईल. मराठी माध्यमातून स्पर्धा परीक्षांची व इतर शालेय आणि विद्यापीठीय परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना या पुस्तकाच्या आधारे सामान्य विज्ञान या विषयावर परीक्षेत विचारल्या जाणाऱ्या प्रश्नांची उत्तरं निश्चितच अधिक अचूकपणे लिहिता येतील. हे पुस्तक खरेदी करण्यासाठी शिवाय बल्कमध्ये पुस्तकं हवी असतील तर ती घरपोच मिळवण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या नंबरवर संपर्क करा किंवा the unique अकॅडमीच्या पुण्यातील बुक शॉपला अवश्य भेट द्या.